माफ करा मंडळी, <clears throat> आज जरासं नेटमध्ये जे आहे बराच प्रॉब्लेम येतोय, त्यामुळं तुटक तुटक व्हिडिओ बनत असेल तर जर लिंक जर गेली असेल तर तुम्ही डायरेक्ट लाईव्हला सुद्धा तिथं तुम्ही जॉईन करू शकता. तर परत एकदा 48 दिवसापासून पुढे मी तुम्हाला
9 ते 12 पासून.
हा, ठीक आहे ना, मी सिलेक्ट करून.
तर 48 व्या दिवसापासून जे आहे ते पुढे मी तुम्हाला थोडक्यात शेड्यूल सांगतो. तर बघा, साधारणतः कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन जे आहे ते आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि अर्धा किलो तिथं आपल्याला बूस्ट बोर हे द्यायचं आहे. 51व्या दिवशी 13-0-45 5 किलो आणि 54व्या दिवशी जे आहे 0-52-34 5 किलो, 57व्या दिवशी बिग बी आणि 60व्या दिवशी बिग बी असं एकरी आपल्याला 5 किलो. बिग बी म्हणजे हे शेवटचा ज्या क्षणी आपल्याला तोडा करायचा आहे त्याच्या साधारणतः 15 दिवस अगोदर, आपलं सॉरी 6-7 दिवस अगोदर, 8 दिवस अगोदर एकदा बिग बी सोडून एकदा बंद करून टाकायचं. त्यानंतर कुठलंही विद्राव्य खत द्यायचं नाही आपल्याला. तर कदाचित काही शेतकऱ्यांना 55, 55, 50 दिवसापर्यंत सुद्धा बिग बीची वेळ येऊ शकते. त्यामुळे त्याचा कालावधी जी आहे आपल्याला परिपक्वतेचा कालावधी जमिनीच्या मगदुराप्रमाणे आपण पाणी कुठल्या पद्धतीने देतो त्या हिशोबाने जे आहे आपल्याला विद्राव्य खतामध्ये 1-2 दिवस असे मागं पुढे करून तुम्ही पण याच्यामध्ये शेड्यूलमध्ये बदल नका करू. शेड्यूल जे द्यायचं आहे हे याच पद्धतीने द्या. दिवस तुम्ही लागलं तर 1-2 दिवस मी 3-3 केलं असेल तर तिथं तुम्ही 2 दिवसावर सुद्धा तिथं शेड्यूल घेऊन येऊ शकता. पण ते आपल्याला किती दिवसापर्यंत प्लॉट चालेल, 60 दिवस, 65 दिवस, 55 दिवस याचा कालावधीचं तुम्ही फक्त नियोजन करावे तिथे. त्यानंतर कीड व्यवस्थापनामध्ये सगळ्यात पहिले वेलवर्गीय पिकावर आपल्याला माहिती आहे सगळ्यात मोठ्या प्रमाणात जे आपल्याला आढळते ते म्हणजे नागाळी. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की वेलवर्गीय पिकात आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात सगळ्यात पहिले येते ते म्हणजे नागाळी. नागाळीसाठी आपल्याला काय करायचं, वेलाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये प्रादुर्भाव आपल्याला जाणून येतो. आबासीन जे आहे, क्रिस्टलचा आबासीन जे आहे हे 15 मिली किंवा सरेंडर जे आहे 30 मिली किंवा रेज 15 मिली तिथं आपण वापरू शकतो. साधारणतः ती काही फार असं कठीण कीड नाहीये की ते नियंत्रणात येत नाही वगैरे, त्याला काही फार घाबरण्याची गरज नाही. फक्त एकच करायचं, ह्या अळीची माशी ही सकाळी तिचा प्रादुर्भाव करते आणि या अळीला जे आहे आपल्याला जर नियंत्रण करायचं असेल तर सकाळी 9च्या आत जे आहे आपल्याला याचा आपल्याला फवारा घ्यायचा आहे. त्याच्यानंतरची कीड कटवर्म, तुम्हाला मी सांगितलं मंडळी की कटवर्म जे आहे हे ह्या वर्षी तरी थोडंसं त्रासदायकच ती राहणार आहे. त्यामुळे बेसल डोस मध्ये सुरुवातीला जे आहे कार्टाप हायड्रोक्लोराईड किस्टा GR एकरी 5 किलो तुम्ही ते टाकून द्यावं. आणि तरी सुद्धा जर तुम्हाला त्याचा प्रादुर्भाव जर दिसत असेल तर साधारणतः सुरुवातीलाच एक 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान तर रिहांश आपण दुसरी आळवणी जी सांगितलेली आहे 250 ग्रॅम, तर तिथं तुम्ही रिहांश 250 ग्रॅम अधिक तिथं पांडा सुपर 500 ml ते आधीच सोडून द्यायचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याचा आळीचा प्रादुर्भाव पुढे तुम्हाला आढळून येणार नाही. त्याच्यानंतर व्हाईट फ्लाय, पांढरी माशी. पांढऱ्या माशीमध्ये आपण बघितलं की उडणारी पांढरी माशी हे फार कमी नुकसान करते, पण त्याचे पिल्ले जे आहेत हे 80% नुकसान हे पिल्ले करत असतात. त्यासाठी आपल्याला पांढऱ्या माशीचं जे आहे, जर उडणारी पांढरी माशी असेल तर एकटा आंबेड जरी घेतला आपण 10 ग्रॅम तरी चालेल, किंवा तुम्हाला जर त्या पांढऱ्या माशीची जर पूर्ण संपूर्ण लाईफ सायकलच जर थांबवायची असेल आपल्याला, त्यामध्ये अंडी पण गेली पाहिजे, पिल्ल पण गेलं पाहिजे आणि प्रौढ पण गेलं पाहिजे, तर याच्यासाठी तुम्ही पटियाला पॅक 40 मिली पद्धतीनं आपण 40 मिली प्रतिपंप याप्रमाणे तुम्ही वापरून पांढऱ्या माशीवर तुम्ही 100% नियंत्रण तिथं मिळवू शकता. त्याच्यानंतर मावा, मावा जे आहे मध्यंतरी माव्याचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला त्याच्यावर मोठ्या प्रमाणात आढळून येतो. तर माव्यासाठी काही फार महागडी कीटकनाशक वापरण्याची गरज नाही. तर तिथं डिझायर जे आहे डायमिथोएट म्हणजे रोगर किंवा डिझायर 30 मिली किंवा रिहॅश 20 मिली किंवा इमिडाक्लोप्राइड जे आहे तिथं 10 मिली पद्धतीनं 15 मिली पद्धतीनं तुम्ही तिथं घेऊ शकता. त्याच्यानंतर फुलकिडा हे एक महत्वाची कीड आहे आणि ह्या किडीवर तरी शेतकऱ्यांनी प्रामुख्यानं या किडीवर आपण जास्त लक्ष दिलेलं बरं, कारण सगळ्यात जास्त नुकसान करणारी कीड म्हटलं तर ही म्हणजे फुलकिडा, याला आपण थिप्स म्हणतो. तर या थिप्सच्या नियंत्रणासाठी जे आहे आपल्याला म्हणजे लॅम्बडा सायलोथ्रिन असो किंवा बघा सगळ्यात पहिले तर रेज जे आहे याच्यामध्ये थायमेथॉक्झॉन अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन आहे, हे जर कमी प्रमाणात असेल तर सगळ्यात चांगलं नियंत्रण करते, 15 मिली घ्या. किंवा रिजेंट म्हणजे तुमचं रिजेंटपेक्षाही तुम्ही जे आहे बायर कंपनीचं जे आहे लिसेंटा 4 ग्रॅम घेऊ शकता किंवा जम घेऊ शकता किंवा मेटॅडोर घेऊ शकता 20 मिली किंवा डिझायर घेऊ शकता 30 मिली. आणि जर खूप मोठ्या प्रमाणात जर आढळत असेल आपल्याला तर डेलिगेट 18 मिली किंवा जर आउट ऑफ कंट्रोल असेल तर ट्रेसर 7 मिली या पद्धतीने आपण थिपच्या नियंत्रणासाठी आपण हे कीटकनाशक आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर भुंग्यासाठी जे आहे हे फार महत्वाचं, हे मोठ्या प्रमाणात येत नाही, पण जर हे बी उगून अंकुरून झाल्यानंतर जे आहे नारंगी कलरचे भुंगेने आपल्याला उपजीविका करताना आपल्याला दिसतात. तर अशा ठिकाणी पांडा सुपर, सरेंडर किंवा रेज यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा फवारा केला तर ते सहज पद्धतीनं नियंत्रणात येऊ शकतात. त्याच्यानंतर फळमाशी जी आहे, फळमाशी जी आहे हे सगळ्यात जास्त टरबूज असो याला सगळ्यात जास्त नुकसान करणारी कीड जर म्हटलं आपण त्यातल्या त्यात पाहिलं तर ते म्हणजे हे फळमाशी. तर फळमाशी जी आहे फळाला डंक मारते, डंक मारला की हे फळ बारीक पडते आणि वाकून तिथं थांबून जाते. तर फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला असे मक्षिकारीचे ट्रॅप मिळतात पाटील बायोटेक कंपनीचे. तर मक्षिकारीचे ट्रॅप किंवा बिस्लरीच्या बॉटलमध्ये त्यांची मक्षिकारीची एक बॉटल मिळते लिक्विडमध्ये, त्या बॉटलीला थोडेसे छिद्र पाडायचे, माशी आतमध्ये जाईल अशा पद्धतीने त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, 2 थेंब त्याच्यात टाकून द्यायचे. अशा एका एकरामध्ये फुलधारणापासून म्हणजे फळ लागल्याच्या पुढे साधारणतः फळधारणा पूर्ण झाल्यानंतर किंवा असे असे फळं झाले समजा एक 100-100 200-200 ग्रॅमचे जर फळं झाले, तिथून पुढे जे आहे ते आपल्याला एका एकरमध्ये 10 ते 12 फळमाशीचे ट्रॅप तुम्ही तिथं लावू शकता. त्यानंतर लष्करी अळी, ही अळी प्रामुख्याने फळावरच प्रादुर्भाव करते, फळांची गुणवत्ता कमी करते. लष्करी अळीसाठी जे आहे एक तर तुम्ही अळीनाशकामध्ये सरेंडर 30 मिली, इमान 10 ग्रॅम किंवा कोराजन 8 मिली किंवा टाकुमी 10 ग्रॅम किंवा फेम जे आहे हे यापैकी याचा आपण वापर करू शकतो. रोग व्यवस्थापनामध्ये करपा याच्या नियंत्रणासाठी जे आहे काही बुरशीनाशके दिलेली आहेत, तर ह्या बुरशीनाशकाचा आपण आलटून पालटून त्याचा वापर करावा. सगळ्यात पहिले स्पर्शजन्य बुरशीनाशक वापरावं जेणेकरून ते बुरशी जाळण्याचं काम करेल, आणि नंतर आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरावं. आंतरप्रवाही बुरशीनाशक जर वापरलं तर आपल्याला तिथं बऱ्यापैकी चांगलं नियंत्रण मिळेल. तर याच्यामध्ये करप्यासाठी नियंत्रणामध्ये विम सुपर घेऊ शकता, 30 मिली पिक्सल घेऊ शकता किंवा तुमचं सुखही घेऊ शकता. त्यातल्या त्यात स्कोर आणि कवचची जर आपण एकत्र जर घेतलं, स्कोर 10 मिली अधिक कवच 25 ग्रॅम जर घेतलं तर तिथं चांगल्या पद्धतीत तुम्हाला नियंत्रण मिळेल. किंवा अँट्राकॉल किंवा M45 15 litre पाण्याला. भुरीसाठी जे आहे हे तुम्हाला व्ही सल्फ म्हणजे टोबॅकोनाझोल अधिक सल्फर आहे, हे सुद्धा सगळ्यात चांगलं नियंत्रण करते. टिल्ट आहे, नेटिओ हे एक सगळ्यात चांगलं बुरशीनाशक आहे जे की तुमच्या भुरीसाठी सगळ्यात चांगलं काम करते. किंवा तुमचं लुना एक्सपिरियन्स आहे हे सुद्धा सगळ्यात चांगलं काम करते, 15 मिली ते घेऊ शकता. किंवा तुमचं इंडेक्स जे आहे नागार्जुनाचं 20 ग्रॅम हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, तिथं 20 ग्रॅम प्रमाणे इंडेक्स वापरू शकता भुरीसाठी. केवड्यासाठी जे आहे, केवड्यासाठी तुम्हाला साधारणतः रिडोमिल गोल्ड 40 म्हणजे साधारणतः 25 ग्रॅम रिडोमिल गोल्ड किंवा एलिएट 30 ग्रॅम किंवा कॅब्रिओटॉप 40 ग्रॅम, कार्टाप हायड्रोक्लोराईड हे थोडंसं मंडळी हे चुकलेलं आहे, कार्टाप हायड्रोक्लोराईड हे कीटकनाशक आहे, हे बुरशीनाशकामध्ये आलेलं आहे. त्यानंतर कवच जे आहे हे 20 ग्रॅम, रिव्हर्स 20 ग्रॅम किंवा कस्टोडिया 30 मिली या पद्धतीने आपण घेऊ शकता.
हे रोग दाखवलेले आहेत. फ्युझेरियम विल्ट सगळ्यात मोठ्या प्रमाणात जे आहे शेतकऱ्यांना सामोरं जावं लागते ते म्हणजे ह्या विल्टमुळं, फ्युझेरियम विल्टमुळं. मुळकूज असेल किंवा हे मुळकूज आहे आणि ते कॉलर रॉट आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या पिकाचं असलेलं ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर मंडळी, पाणी व्यवस्थापनामध्ये जर ह्या पिकांमध्ये टरबूज आणि खरबुजामध्ये जर पाणी आपण कमी केलं आणि एकदमच जर वाढवलं तर हे पूर्ण प्लॉट जे आहे 2-3 दिवसामध्ये पूर्ण प्लॉट जाऊ शकतो. 1 एकर असो, 2 एकर असो, सगळं असो. पाण्याचं व्यवस्थापन पिकाच्या अवस्थेनुसार गरजेप्रमाणे आपल्याला हळूहळू हळू त्या त्या पद्धतीनं पिकाचं पाण्याचं व्यवस्थापन वाढवायचं आहे. साधारणतः आपल्याला पाण्याच्या दिवसाच्या याच्यामध्ये जर विचार केला तर जमिनीच्या मगदुराप्रमाणे द्यावं लागते. 4-5 दिवसाच्या अंतरानं किंवा डेली किंवा अर्धा तास, 1 तास, 1.5 तास या पद्धतीनं फक्त पाणी जे आहे हे पाण्याचं आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे पाणी व्यवस्थापन करणं हे फार महत्वाचं आहे. गरजेनुसार पाणी त्या त्या पद्धतीनं वापसा अवस्थेत पाणी द्या, म्हणजे वापसा स्थितीत पाणी द्या आणि पिकाच्या गरजेनुसार हळूहळू हळूहळू पाणी आपल्याला तिथं वाढवायचं आहे. तर पाणी व्यवस्थापनामध्ये जर पाणी व्यवस्थापन जर चुकलं तर हा पूर्ण प्लॉट आपल्या हातातून गेला म्हणून असं आपण समजू शकतो. रोगामध्ये जे आहे जसं मुळकूज आहे, कॉलर रॉट आहे किंवा फ्युझेरियम विल्ट आहे, तर याच्यासाठी एकतर पाणीचं ते सांगितलंच मी तुम्हाला, पण त्याही पेक्षा म्हटलं जमिनीत असलेल्या ज्या बुरशी येतात त्यासाठी आपण सगळ्यात पहिले तर ट्रायकोडर्माचं ते शिफारस केलीच. पण मंडळी तरी सुद्धा आपल्याला जर तिथं आढळून येत असेल बुरशीसाठी तर ब्ल्यू कॉपर COC किंवा कॉपर ऑक्झिक्लोरेट, कॉपर हायड्रॉक्साईड, मंडळी सॉरी हे कार्टाप हायड्रोक्लोराईड असं मला वाटलं होतं, पण हे कॉपर हायड्रॉक्साईड आहे, म्हणजे कोसाविट आपलं 35 ग्रॅम देऊ शकता. आणि इथं सुद्धा दिलेलं आहे कॉपर हायड्रॉक्साईड म्हणजे कोसाविट एकरी दिलेलं आहे तिथं 600 ग्रॅम किंवा ब्ल्यू कॉपर अधिक स्ट्रेप्टोसायक्लिन दिलेलं आहे 10 ग्रॅम. तर हे ड्रीप मधून किंवा एकटं कोनिका जे आहे 500 ग्रॅम ड्रीपद्वारे आपण हे सोडू शकतो. हे म्हणजे मुळकूज, फ्युझेरियम विल्ट, कॉलर रॉट याच्या जमिनीतून प्रसार होणाऱ्या बुरशीसाठी आपल्याला हे एका एकरासाठी ड्रीप मधून सोडायचं हे शेड्यूल दिलेलं आहे. फवारणी व्यवस्थापनामध्ये गरजेनुसार आवश्यकतेनुसार काही फवारणीचं नियोजन दिलेलं आहे मंडळी. फवारणी जे आहे एक साधारणतः 10 दिवसाच्या अंतरानं आपण पाहिलं असेल त्याच्यावर मोठ्या प्रमाणात आपल्याला तिथं नागाळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्याच्यासाठी नागाळी असो, मावा असो, त्याच्या नियंत्रणासाठी रेज म्हणजे लांबडा सायलोथ्रिन अधिक थायमेथॉक्झान असलेलं 10 ml ते रिफ्रेश म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि वाढीची अवस्था, विम सुपर दिलेला आहे तिथं कार्बन डायझम अधिक मँकोझेब आणि बेस्ट निकर दिलेला आहे 5 मिली.
तर ही पहिली फवारणी साधारणतः 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान डिझायर डायमेथोएट, तिथं तुम्हाला मावा असो, तुडतुडा असो, थिप्स असो, 30 मिली टॉपअप घ्यायचं, तिथं 40 मिली सल्फाबुस्ट घ्यायचं आहे 20 ग्रॅम आणि पिक्सल घ्यायचं आहे 30 ग्रॅम आणि बेस्ट स्टिकर घ्यायचं आहे आपल्याला 5 ml. आणि 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान पांडा सुपर अधिक आंबेट आळी प्लस व्हाईट फ्लाय 30 मिली पांडा सुपर अधिक आंबेट 10 ग्रॅम आहे ते. त्यासोबत झेप घ्यायचं आहे आपल्याला फुलांची सुरुवात असताना 10 ml आणि सुखही घ्यायचं 30 मिली आणि बेस्ट स्टिकर. त्याच्यानंतर साधारणतः 40 ते 45 दिवसांनी चौथी फवारणी आंबेट आपलं इमान 10 ग्रॅम सोबत ओडाची जी आहे ते 40 मिली अधिक रायबा 7 मिली अधिक प्रोपिको 15 ml अधिक बेस्ट स्टिकर 5 मिली. आणि 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान पटियाला पॅक जे आहे व्हाईट फ्लाय सोबत आळी सुद्धा नियंत्रणात येते, त्यामुळं तर 40 मिली पटियाला पॅक अधिक 7 मिली भरारी अधिक 20 सल्फ 40 ग्रॅम अधिक किंवा ॲमिस्टार टॉप जर मोठ्या प्रमाणात जर करपा असेल तर ॲमिस्टार टॉप घ्यायचं आहे आपल्याला 15 मिली किंवा बेस्ट स्टिकर घ्यायचं आहे 5 मिली. व्हायरसच्या प्रादुर्भावाच्या नियंत्रणासाठी जे आहे मध्यंतरी जर पाहिलं आपण हवेतून प्रसार होणारा रोग म्हणजे व्हायरस, तर व्हायरसला जे आहे हे जगात असं कुठलंही कीटकनाशक नाहीये, त्याला मारू शकत नाही. आपण बऱ्याच वेळेस याच्यावर आपण चर्चा केलेली आहे. मंडळी, फक्त व्हायरस जर तुम्हाला एकट दुक्कट कुठं जर आढळून आला झाडावर तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून किंवा आल्यानंतरही स्प्रेड होऊ नये याच्यासाठी जे आहे आपल्याला दैवत घ्यायचं आहे बूस्टर कंपनीचं 25 मिली आणि आंबट ताक घ्यायचं आहे त्याच्यामध्ये 200 ml आंबट ताक रात्री तिरजन घालायचं, सकाळी व्यवस्थित गाळून घ्यायचं. 200 मिली आंबट ताक आणि दैवत 25 मिली असं एकत्र करून आपल्याला तिथं त्याची फवारणी करायची आहे. आणि फळमाशीच्या नियंत्रणासाठी साधारणतः 6 ते 8 फळमाशीचे आपल्याला मक्षिकारीचे ट्रॅप लावायचे इथं. पाणी व्यवस्थापनामध्ये मी थोडक्यात सांगितलं मंडळी तुम्हाला, पाणी व्यवस्थापनामध्ये गरजेप्रमाणे आणि या पद्धतीने आपल्याला पाणी द्यायचं. काढणी व्यवस्थापन महत्वाचं नाही, नवीन तंत्रज्ञानाची ओळख, क्रॉप कव्हरचं काही आपल्याला एवढं हे नाहीये. पुढच्या लाईव्हचा विषय हे थोडंसं मागची पीपीटी असल्यामुळं मंडळी तिच्यात दिलेलं आहे. तर मंडळी जर तुम्हाला काही अजून अडचण आली तर आमचा जो शेतकरी सहायता क्रमांक आहे 8888167888 या क्रमांकावर आपण संपर्क साधावा. थोडंसं नेटचा प्रॉब्लेम असल्या कारणामुळं थोडंसं मागं पुढे झालं असेल तरीही काळजी न करता मंडळी आपण याच्यावर अजून एकदा वेळ मिळाला तर आपण याच्यावर पूर्ण संपूर्ण व्यवस्थापनावरचा व्हिडिओ परत एकदा घेऊ आणि ते आपल्या YouTube लाईव्हला आपण ते परत एकदा अपलोड करू. मंडळी काही याच्यात काही तुम्हाला प्रश्न असतील तर आमचा जो कमेंट बॉक्स जो असतो त्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न तुम्ही नक्की कळवा. त्याचे उत्तर जे येतं 48 तासाच्या आत मी स्वतः किंवा आमचे प्रतिनिधी देतील. तर मंडळी रजा घेतो, थांबतो, धन्यवाद.